शिवसेना पक्षाअंतर्गत शिवसेना राज्य ग्रंथालय सेलची घोषणा मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी मुंबई येथे एका कार्यक्रमात केली असून या सेलच्या राज्याच्या अध्यक्षपदी नांदेडचे श्री बी.जी. देशमुख यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीबद्दल बी.जी. देशमुख यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. मुख्यमंत्री यांनी दिलेल्या आश्वासनामुळे 12,000 ग्रंथालय संस्था व या ठिकाणी 22,000 काम करणारे कर्मचारी यांना चांगले दिवस येतील व राज्यातील वाचक प्रेमींना गावागावात वाचन करणारे दालन मिळेल असा विश्वास बी.जी. देशमुख यांनी व्यक्त केला.
राज्य ग्रंथालय सेल आदरणीय महाराष्ट्राचे कर्तबगार मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये सुरू झालेलं आहे. त्याची मान्यता, त्याची प्रक्रिया पूर्ण माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या राज्यामध्ये झालेली आहे. त्याची माहिती आपल्या माध्यमातून राज्यातील जनतेपर्यंत पोहोचावी आणि ग्रंथालय चळवळीच्या भविष्यामध्ये मागण्या कशा पूर्ण शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मागण्या कशा पूर्ण होणार आहेत ही माहिती आपल्या माध्यमातून माझ्या ग्रंथालयीन कार्यकर्त्यांना देता यावी या हेतूने आजची पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी राज्यातील 12,700 शासनमान्य ग्रंथालयाला 60% अनुदान वाढ करून 57 कोटी रुपयाचं बजेट दिलं. त्याबद्दल शिवसेना ग्रंथालय सेल प्रथमतः त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करते आणि आभार मानते. त्यासोबतच या पक्षामध्ये ग्रंथालय शिवसेना सेल स्थापन करण्याकरता हिंगोली मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार आदरणीय हेमंतभाऊ पाटील यांनी आघाडीची भूमिका घेऊन माननीय मुख्यमंत्री साहेबांकडं हा सेल पक्षामध्ये स्थापन करण्याकरता जो आग्रह धरला आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन मुख्यमंत्री साहेबांनी पक्षामध्ये सेल स्थापन केला, त्याबद्दल मी हेमंत पाटील यांचे या ठिकाणी जाहीर आभार मानतो. त्यासोबतच नांदेड उत्तर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार बालाजीराव कल्याणकर यांनी सुद्धा या कामी खूप सहकार्य केलं, त्यांचं या ठिकाणी मी आभार मानतो. महाराष्ट्रातली जी काही शिवसेनेचे नेते आहेत त्यांनी या शिवसेना पक्षामध्ये हा सेल स्थापन झाला पाहिजे त्यासाठी आघाडीनं प्रयत्न करणारे लोकप्रिय खासदार गजाननराव कीर्तीकर यांनी आघाडी घेतली, त्यांचेही मी या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.